पांझरा नदीपात्रात बांधली बेकायदेशीर दगडी भिंत, मात्र प्रांताधिकाऱ्यांना दिसली कशी नाही? उबाठा शिवसेनेने केला महसूलचा स्पॉट पंचनामा. शिक्षणाधिकाऱ्यासह स्वतःसाठी लाच घेणारी धुळ्याची शिक्षण विस्तार अधिकारीला रंगेहात अटक, लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने केली कारवाई. डोनेशन प्रकरणी शिक्षण संस्थेची चौकशी करून चेअरमन, मुख्याध्यापकांवर गुन्हा दाखल करा, रिपब्लिकन सेनेचे समाधान वैसाने यांची मागणी. आणि साक्री तालुक्यातील खुडाणे येथे दादा लाड कापूस तंत्रज्ञानावर भारतीय किसान संघाची कार्यशाळा, कापूस उत्पादक शेतकऱ्यांना सखोल मार्गदर्शन. पांझरा नदीत मोराणे गट नंबर 5च्या लगत 1 किलोमीटर लांबीची भली मोठी दगडाची भिंत बांधली गेली आहे. पूररेषेसह जैवविविधतेच्या नियमांना फाट्यावर मारत हे काम सुरू आहे. प्रांताधिकारी मात्र म्हणतात, मी पेपर वाचत नाही, त्यांना ही भिंत दिसलीच नाही. महसूलच्या अशा बेजबाबदार, कर्तव्यशून्य मुजोर अधिकाऱ्यांना ताबडतोब निलंबित करून जिल्हाधिकाऱ्यांनी स्वतः लक्ष घालून या भिंतीसाठी वापरण्यात आलेला 3000 ब्रास दगडाची रॉयल्टी दंड आकारणी गौण खनिज माफिया महसूल तहसीलदार प्रांताधिकाऱ्यांकडून वसूल करावा, अशी मागणी शिवसेना ठाकरे गटाने महसूलचा स्पॉट पंचनामा करीत पत्रकार परिषदेतून केली. या पत्रकार परिषदेला माजी आमदार अनिल गोटे, शिवसेना जिल्हाप्रमुख अतुल सोनवणे, उपजिल्हाप्रमुख नरेंद्र परदेशी, महानगर प्रमुख धीरज पाटील, भरत मोरे, कपिल लिंगायत, प्रशांत ठाकूर, अनिल शिरसाट आदी उपस्थित होते. पत्रकार परिषदेत धीरज पाटील म्हणाले की, मोराणे गट नंबर 5 लगतच्या नदीपात्रात किमान 1 किलोमीटर लांब 15 फूट उंच आणि 6 फूट रुंद अशा महाकाय गॅबियन वॉल कामाचं पोस्टमार्टम आम्ही दिनांक 9 रोजी प्रत्यक्ष घटनास्थळी जाऊन केलं. एवढ्या अफाट भिंतीसाठी किमान 5000 ब्रॉस दगड वापरण्यात आला आहे. काम पूर्ण होईपर्यंत आणखी 7 ते 8 हजार ब्रॉस दगड लागेल. माध्यमांनी या गॅबियन भिंतीचे फोटो, बातम्या छापल्या. या भिंतीसाठी जलसंपदा विभागाचे ना हरकत पत्रक घेतलेलं नाही. मनपाने देखील परवानगी दिलेली नाही. हे काम पर्यावरण, जैवविविधता आणि नदी प्रवासासाठी घातक आहे. त्यामुळे सर्वोच्च न्यायालय, राष्ट्रीय हरित लवादाच्या न्यायाधिकरणाच्या निर्णयाचं उल्लंघन झालंय. मुळात या भिंतीसाठी इतका भरमसाठ दगड आणला कुठून? परवानगी दिली कुणी? खदानीचं नाव, तपशील काय? पुरवठादार कोण? खदानीतून एवढा दगड निघण्याची क्षमता तपासणी का? पंचनामा केला का? सदर दगड दह्याने भयाने शिवारातील आहे आणि ते बंद क्षेत्र आहे, त्याकडे डोळेझाक का? असे अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. या गंभीर प्रश्नी काय कारवाई केली हे विचारण्यासाठी प्रांताधिकारी कुवर यांना दिनांक 11 रोजी संध्याकाळी 5:45 वाजता फोन लावून विचारणा केली असता प्रांताधिकारी कुवर यांनी सांगितलं की त्या ठिकाणी दगड वगैरे काहीच नाही. त्यावर धीरज पाटील म्हणाले की एवढी मोठी भिंत तुम्हाला दिसली नाही, आपण आजचे पेपर वाचले नाहीत का? प्रांताधिकारी म्हणाल्या की मी पेपर वाचत नाही. मुळात एवढा भयंकर निर्ढावलेपणा अधिकाऱ्यांमध्ये आला कुठून? अशा बेजबाबदार कर्तव्यशून्य मुजोर अधिकाऱ्याला ताबडतोब निलंबित करा. जिल्हाधिकाऱ्यांनी स्वतः या प्रकरणात लक्ष घालून संबंधितांवर कारवाई करावी अशी मागणी गॅबियन भिंत असलेल्या पांझरा नदीकाठी घेतलेल्या पत्रकार परिषदेत shivsena_ubatha ठाकरे पक्षानं केली.
शनिवारी पांझरा नदीमध्ये पांझरा नदीमध्ये डबरकामाची भिंत बांधत असल्याची माहिती आम्हाला मिळाल्यानंतर या ठिकाणी आम्ही व्हिजिट केली असता या ठिकाणी गॅबियन पद्धतीची जवळपास 1 किलोमीटरची वॉल या ठिकाणी शासनाचा महसूल बुडवून या ठिकाणी डबरकाम करून भिंत बांधण्यात आलेली आहे. या संदर्भामध्ये आणि आप्पा तहसीलदार असेल, प्रांताधिकारी असेल यांना आम्ही कंप्लेंट केली. कंप्लेंट केल्यानंतर त्या ठिकाणी या डबरची रॉयल्टी भरली गेली आहे की नाही याची आम्ही मागणी केली असता या ठिकाणी वेगळा प्रकार निदर्शनामध्ये आला. डेव्हलपरने ही भिंत बांधलेली आहे. dhule शहरामध्ये एकही खदान नाही की एवढ्या प्रकारची डबर ती प्रोड्यूस करू शकेल किंवा प्रोव्हाइड करू शकेल. त्यामुळे या डबरच्या माध्यमातून करोडो रुपयांची रॉयल्टी ही महसूल जो आहे तो महसूल शासनाचा बुडवण्यात आलेला आहे. आज या ठिकाणी सर्व पत्रकार मंडळी स्पॉटवरती आलेली आहे. आम्ही अशी मागणी करणार आहोत की लवकरात लवकर ही भिंत या ठिकाणी डिमॉलिश करण्यात यावी आणि ही भिंत बांधणाऱ्यांवरती त्या ठिकाणी कारवाई करण्यात यावी, कारण की ही भिंत पांझरा नदीच्या पात्रामध्ये पूररेषेच्या अंतर्गत या ठिकाणी आहे आणि संबंधित डेव्हलपरने या संदर्भामध्ये कुठल्याही प्रकारची परवानगी घेतलेली नाही आहे.
म्हणजे ते पुढचं पाऊल आहे. dhule शहरामध्ये एकंदरीत सगळी पूर्ण परिस्थिती लक्षात घेता हे तयार करायचा कारखाना वापरला आलेला आहे. महेंद्र हॉटेलच्या मागच्या बाजूला 1 किलोमीटर लांबीची भिंत आहे जवळजवळ आणि गॅब्रियल शैलीप्रमाणे दोन्ही बाजूला जाळ्या लावून मध्ये दगड टाकून ती भिंत उभी करतात. तिला पावसामध्ये सुकायची गॅरंटी नाही. एक चमचासुद्धा तिथे सिमेंट वापरलेलं नाही.
तर याबद्दल मी स्वतः जिल्हाधिकाऱ्यांशी बोललो होतो. त्यांनी मला सांगितलं की मी स्वतः जाऊन येते आणि बघते. मी त्यांना पत्रही लिहिलं की खालीच्या अधिकाऱ्यांच्या भरोश्यावर तुम्ही राहू नका, तुम्ही पर्सनली जा, हा गंभीर मामला आहे. पण त्या काय गेल्या गेल्या नाही काय मला माहीत नाही. पण काल आमचे अध्यक्ष धीरज पाटील हे प्रांताधिकाऱ्यांना भेटले.
फोन भेटायला गेलो तर फोन
तर प्रांताधिकारी काय म्हणाले ते ऐका.
तेजस ते फोन.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. कमी विद्यार्थी संख्या असल्यानं प्रतिकूल अहवाल देऊ नये यासाठी शिक्षणाधिकाऱ्यासह स्वतःसाठी 10,000ची लाच घेणाऱ्या शिक्षण विस्तार अधिकारीला लाचलुचपत प्रतिबंधक शिक्षण अधिकाऱ्यासह स्वतःसाठी लाच घेणारी शिक्षणाधिकाऱ्याला ACBच्या जाळ्यात रंगेहात पकडण्यात आलं. पकडल्या गेलेल्या विस्तार अधिकाऱ्याने शिक्षणाधिकाऱ्यासाठी लाच घेतल्याचं सांगितल्याने शिक्षणाधिकाऱ्यांवर कारवाई केली जाते का याकडे शैक्षणिक वर्तुळाचं लक्ष लागून आहे. चांदे तालुका dhule येथील जिल्हा परिषदेच्या शाळेतील पदवीधर शिक्षक पदावर कार्यरत असलेले आणि सध्या मुख्याध्यापक पदाचा तात्पुरता कार्यभार असलेल्या तक्रारदाराने ACBकडे शिक्षण विभागातील विस्तार अधिकारी लाच मागत असल्याची तक्रार केली होती. विस्तार अधिकारी श्रीमती रोहिणी नांद्रे यांनी दिनांक 7 रोजी चांदे शाळेला भेट दिली. या दिवशी विद्यार्थी संख्या कमी असल्यानं वरिष्ठांना प्रतिकूल अहवाल सादर न करण्याच्या मोबदल्यात व शाळेस समग्र शिक्षा योजनेअंतर्गत मिळालेल्या अनुदानाच्या मोबदल्यात स्वतःकरिता आणि शिक्षणाधिकारी श्रीमती कुवर यांच्यासाठी 10,000 रुपयांच्या लाचेची मागणी केली. त्यामुळे तक्रारदाराने ACBकडे तक्रार केली. त्या तक्रारीची पडताळणी करत सापळा रचून दिनांक 12 रोजी पंचायत समितीच्या आवारातील कक्षात विस्तार अधिकारी श्रीमती रोहिणी दत्तात्रय नांद्रे हिला 10,000ची लाच घेताना रंगेहात पकडण्यात आलं. ही लाच आपण स्वतःसाठी आणि शिक्षणाधिकारी कुवर मॅडम यांच्यासाठी घेतल्याचं तिने कबूल केलंय. ही कारवाई नाशिक ACBचे police अधीक्षक भरत तांगडे, अप्पर police अधीक्षक माधव रेड्डी यांच्या मार्गदर्शनाखाली police उपअधीक्षक सचिन साळुंके, PI Yashwant Borse, Padmavati Kalal, Rajan Kadam, Mukesh Ahire, Pravin More, Santosh Pawara, Makarand Patil, Ramdas Barela, Pravin Patil, Prashant Bagul, Sudhir More, Jagdish Badgujar, Sagar Shirke, Ritesh Chaudhari, Reshma Pardeshi यांच्या पथकाने केली.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.
dhule शहरातील जयहिंद हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय प्रवेशासाठी डोनेशनची मागणी करत असल्याचा आरोप रिपब्लिकन सेनेने करीत जेल रोड येथे 3 ऑगस्टपासून बेमुदत उपोषण सुरू केलं आहे. दरम्यान संबंधित शाळेची चौकशी करून गुन्हे दाखल करावे व संस्थेची मान्यता रद्द करावी अशी आमची मागणी असल्याचं जिल्हाध्यक्ष समाधान बैसाने यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. dhule जिल्हा marathi पत्रकार संघाच्या सभागृहात ही पत्रकार परिषद झाली. यावेळी रिपब्लिकन सेनेचे जिल्हाध्यक्ष बैसाने यांनी सांगितलं की जयहिंद हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयात साहिल राज जाधव या मागासवर्गीय विद्यार्थ्याकडून पाचवीत प्रवेशासाठी शाळेचे चेअरमन, मुख्याध्यापक व कर्मचाऱ्यांकडून 20,000 रुपयांची मागणी करण्यात आली. डोनेशन अभावी प्रवेश नाकारण्यात आला. या संदर्भात शिक्षणाधिकाऱ्यांकडे दाद मागितल्यानंतर त्यांनी शाळेला आदेशपत्र दिलं तरी शाळा प्रशासनाने त्याकडे दुर्लक्ष केलं. शाळेकडून डोनेशन मागितल्याचा व्हिडिओ पुरावा देखील आपल्याकडे असल्याचं बैसाने यांनी सांगितलं. संस्थेविरोधात अनेक निवेदने व स्मरणपत्रे देऊनही कारवाई झाली नाही. त्यामुळे 8 दिवसात संस्थेची चौकशी व कार्यवाही न झाल्यास तीव्र आंदोलन छेडलं जाईल. प्रसंगी न्यायालयाचे दरवाजे देखील ठोठावू असा इशाराही यावेळी बैसाने यांनी दिला.
नमस्कार, मी समाधान बैसाने, रिपब्लिकन सेनेचा जिल्हाध्यक्ष. गेल्या 1.5 महिन्यापासून मी सतत जैन हायस्कूल विरुद्ध गुन्हा दाखल करण्याबाबत मी फिरत आहे, परंतु मला कुठल्याही प्रकारचा न्याय भेटत नाही आहे. माझं 3 तारखेपासून तर आजपर्यंत बेमुदत जनधरणे आंदोलन चालू आहे. त्यात कुठल्याही प्रकारचा शासकीय अधिकारी माझ्यापर्यंत दखल घेण्यासाठी आलेला नाही आहे. मला एकच म्हणायचं आहे का हे प्रशासन जे हे झोपेच्या गोळ्या घेऊन झोपा काढत आहे का? अन्याय अत्याचार विरुद्ध लढा देताना आम्ही मेलो तेव्हा तुम्ही येणार आहेत का, असा माझा सवाल आहे त्यांच्याशी. माननीय जिल्हाधिकारी यांनी शिक्षणाधिकारीला ऍडमिट योग्य ती कारवाई करून अहवाल आमच्याकडे सादर करावा असं जिल्हाधिकाऱ्यांचं पत्र आहे. परंतु शिक्षणाधिकारीने त्याच्याकडे डोळे झाक केलेले आहे, त्याच्यात कुठल्याही पद्धतीची कारवाई होणार नाही असं मला उत्तर देण्यात आलेलं आहे शिक्षणाधिकारीचं. माझं थोडक्यात म्हणणं आहे का जे आंदोलन मी 3 तारखेपासून तर आज 10वा दिवस आहे, जोपर्यंत शिक्षणाधिकारी, कलेक्टर आणि तहसीलदार यांच्या पत्राचा अपमान झालेला आहे म्हणून शिक्षणाधिकारीवर योग्य ती कारवाई करण्यात यावी, त्यांच्या प्रॉपर्टीची चौकशी करण्यात यावी सीबीआय कडून, आणि मुख्याध्यापक सुनील दगडू मोरे व चेअरमन विजय पितांबर पाटील यांच्यावर गुन्हा दाखल करून संस्थेचं रजिस्ट्रेशन मान्यता रद्द करण्यात यावी, हाच माझा उद्देश राहणार आहे. जर मला न्याय नाही भेटला तर हे आंदोलन मी कंटिन्यू करणार आहे.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.
खुडाणे तालुका साक्री येथे भारतीय किसान संघातर्फे दादा लाड कापूस तंत्रज्ञान यावर कार्यशाळा घेण्यात आली. या तंत्रज्ञानाचे जनक व भारतीय किसान संघाचे प्रदेश संघटन मंत्री श्रीरंग देवबा लाड उर्फ दादा लाड यांनी मधुकर वाघ यांच्या शेतामध्ये प्रत्यक्षपणे या तंत्रज्ञानाची माहिती देताना गळफांदी कशी ओळखावी, फळफांदी कशी असते, निरुपयोगी पाने तोडणं गरजेचं का असतं, कपाशीची उंची ही 3.5 फुटापेक्षा जास्त का असू नये, त्यासाठी स्टॉपिंग कशा पद्धतीनं केलं पाहिजे, हे प्रत्यक्षपणे शेतकऱ्यांना शेतामध्ये प्रात्यक्षिके करून दाखविलं. यावेळी तालुक्यातील कापूस उत्पादक शेतकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. तंत्रज्ञानावर सविस्तर माहितीसाठी दुल्हा जाधव यांच्या शेतात कार्यशाळा घेण्यात आली. यावेळी दादा लाड यांनी ज्वारी, गहू, बाजरीसह अनेक पिकांवर आपले संशोधन चालू असून शेतकऱ्यांना कमी खर्चात अधिक उत्पन्न वाढविण्यासाठीच्या तंत्रज्ञानावर भर देणं आवश्यक असल्याचं सांगितलं. विषमुक्त शेती करणं गरजेचं आहे. यासाठी सेंद्रिय शेतीमध्ये गोपालन, देशी बियाण्याचा वापर, तसेच त्यांनी जे तंत्रज्ञान कापूस या पिकात शोधलं त्यावर सुरुवातीला कृषी विद्यापीठाचे शास्त्रज्ञही विश्वास ठेवत नसल्याचं सांगितलं. परंतु जेव्हा त्यांनी हे तंत्राचं प्रात्यक्षिक कृषी विद्यापीठाच्या कुलगुरूंना दाखविलं, त्यानंतर या तंत्रज्ञानाची दखल घेत केंद्रीय कापूस अनुसंधान संस्था दिल्ली व ICAR यांनी या तंत्राला लाड कापूस तंत्रज्ञान असं नाव दिलं. या तंत्रज्ञानाने एकरी 20 ते 25 क्विंटल कापूस हमखास उत्पादित होतो असं त्यांनी यावेळी सांगितलं. या संदर्भात सविस्तर माहितीही दिली. या कार्यक्रमाला साक्री तालुक्यातून कापूस उत्पादक शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणावर उपस्थिती देत आपल्या शंका कुशंका दादा लाड यांना विचारल्या. कार्यक्रमाला भारतीय किसान संघाचे प्रांतमंत्री सुभाष महाजन यांनीही सविस्तर मार्गदर्शन केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक शिवप्रसाद शेवाळे यांनी केलं, तर पाहुण्यांचा परिचय जिल्हा सहमंत्री डॉक्टर सुरेश ऐरे यांनी केला. मधुकर वाघ यांनी पद्म गाऊन उपस्थितांचे आभार मानले. यावेळी साक्री तालुका अध्यक्ष AP Dashpute, प्रांत सदस्य साहेबराव पवार, तालुका कार्यकारिणी सदस्य रवींद्र देवरे, पिंपळनेर मंत्री सुभाष जगताप, संगीता जाधव आणि परिसरातील शेतकरी उपस्थित होते.
ही आईचं काम करते आणि गळफांदी ही दाईचं काम करते. म्हणजे काय करते फळफांदी? खोडाकडनं जेवढा अन्नरस येईल ती स्वतः घेत नाही, बाळाला देते, म्हणजे बोंडाला देते. आणि ही गळफांदी आहे, खोडाकडनं जेवढा येईल तिला वर पातं लागले काय गळाला काय त्याची पर्वा नसते, स्वतः जाड होते आणि ती दाईचं काम करते. आणि म्हणून ही जी गळफांदी आहे ती आमचा सर्वात मोठा अडसर आहे. आणि ती गळफांदी जर झाडावर असेल तर आमच्या फळफांद्या लांबत नाहीत, लागल्या तर लांबल्या तरी त्याच्यावर 4-5 पाते लागले तरी 3 पाते आरामात गळून जातात, टिकतात 2 पाते. म्हणजे 3 पात्यांचा लॉस झाला, त्या लॉसला होण्याला कारण आहे ती गळफांदी. आणि गळफांदी मोठी दिसते, आम्ही तिच्यावरच जास्त प्रेम करतो, उंच दिसते, मोठी दिसते, आम्हाला भूषण वाटतं. आणि मग जर असा 4x1 लावला तर मग ही इकडून येते, ती ह्या झाडाची गळफांदी इकडून येते, ह्या झाडाची इकडून दाटतात आणि आम्हाला कापूस दाटला की भूषण वाटायला लागतं. आणि मग गावाचा वाट्या कुचरवट्यावर बसून आम्ही म्हणतो आमचा कापूस कसला, एक तर ते तर दाटणं आणि झाडाची उंची आमच्या भूषणाचा विषय. तो सांगतो चव्हाट्यावर, आमच्या गावातला कसलाही उंच माणूस माझ्या शेतात दिसत नाही, मला कापूस उंच आहे. आता ती उंची त्याला शाप ह्याला कळणं झालं. आता हे दाटलाय, दाटणं त्याला शाप ह्याला कळणं झालंय. तर ह्या शापाला तो वरदान समजायला लागलेला आहे. तर न दाटणं आणि उंची, कमरेचा वरचा सगळाच माणूस दिसला पाहिजे. म्हणजे झाडाची उंची किती असली पाहिजे? हा, म्हणजे कमरे एवढीच असली पाहिजे ना. कमरे एखादा कापसाच्या शेतात कोणी दिसला, कमरेपासून वर माणूस दिसला पाहिजे. आणि जर इतका असेल तर दिसेल का? डोक्यापर्यंत दिसणार नाही. तर आमच्या झाडाची उंची आहे, कारण शेतकरी आहेत, आपल्याला काही सेंटीमीटर, इंचन, फुटन, मीटर हे आपल्याला कळत नाही. आपलं माप काय? घोट्या एवढं, गुडघ्या एवढं, पांड्या एवढं, कमरे एवढं, छाती एवढं, डोक्या एवढं, असं आमचं माप आहे. शेवटचं पुरुष माप आहे आमचं. तर ह्या मापाने आम्ही चालत असतो. तर आम्ही पहिल्यांदा असं लक्षात घेतलं पाहिजे की ह्या झाडाला ज्या गळफांद्या येतात त्या गळफांद्या आपण कट केल्या की मग मात्र आमचं उत्पन्न वाढलं. तर असं एका फक्त एकच आहे की हे काटत.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.